धबधब्यामध्ये 10 जण अडकल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. धबधब्यात अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यानं सगळेजण एकमेकांना पकडून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. बाहेरच्या काही नागरिकांनीही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर हे सगळे टिकू शकले नाहीत, त्यामुळे सगळेच जण वाहून गेले. यात आता 5 जणांना वाचवण्यात यश आलंय, मात्र 5 जण वाहून गेलेत. यातल्या चौघांचा मृतदेह आता हाती लागलाय, तर एकाचा शोध सुरू आहे. भारतीय नौदलाच्या गोताखोरांच्या पथकाकडून शोध आणि बचाव मोहीम सुरू आहे. आतापर्यंत 4 मृतदेह बाहेर काढण्यात आले असून एकाचा शोध सुरू आहे. तर अन्सारी कुटुंब जंगलातून वाट काढून कसे धबधब्यावर आले या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Lonavala तील भुशी डॅम बॅक वॉटरफॉलला 5 जण काल वाहून गेले. 10 जणांचं हे कुटुंब या ठिकाणी फिरायला आलेलं होतं. मात्र आपण जर पाहायला गेलं तर या धबधब्याकडे जाणारा हा मार्ग आहे. संपूर्ण हे जंगल परिसर आपण पाहतोय. या जंगलात मी सध्या आहे आणि हे संपूर्ण जंगल आहे आणि या जंगलातून एक छोटी पायवाट जी आहे ती या धबधब्याकडे जाते. खरं तर हा रस्ता जो आहे तो अतिशय दुर्मिळ असा रस्ता आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुकं देखील येत असतं, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची पाऊलवाट या ठिकाणी सापडत नाही. अनेक जण या जंगलामध्ये देखील हरवत असतात. मात्र तरी देखील अन्सारी आणि खान कुटुंब यांनी धाडस करत या अतिशय जंगल परिसरातून वाट काढत या धबधब्याकडे पोहोचले. या धबधब्यावरती पोहोचल्यानंतर हे कुटुंब जे आहे त्या धबधब्याच्या मध्यभागी जाऊन बसलं. पाण्याचा मोठा प्रवाह आला, त्यातले 5 जण जे आहेत ते वाचवण्यात स्थानिकांना यश आलं. मात्र 5 जण जे आहेत ते वाहून गेलेले आहेत. आतापर्यंत 4 जणांचे मृतदेह जे आहेत ते हाती लागलेले आहेत रेस्क्यू टीमला. एक मृतदेह अजूनही मिळालेला नाही, त्याचं सर्च ऑपरेशन अजूनही सुरू आहे. मात्र या अवघड अशा वाटेतून हे लोक जे आहेत या धबधब्याकडे आले. नको ते धाडस त्यांनी केलं आणि त्यामुळेच ही दुर्घटना घडली. त्यांना आपले जीव गमवावे लागले. त्यामुळे असं कोणतंही धाडस पर्यटकांनी करू नये. पर्यटनाचा निश्चितच आनंद घेतला पाहिजे, मात्र नको ते धाडस करून आपल्या जीवावरती ते बेतणार नाही याची देखील काळजी घेणं तितकंच महत्वाचं आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Lonavala.
दरम्यान भुशी डॅमवरच्या या घटनेनं काही सवाल उपस्थित झालेत, ते आपण पाहूया. तर दुर्गम भागातल्या पावसाळी पर्यटनावर निर्बंधांचं पालन का होत नाही? तर काल अशा पद्धतीनं 5 जण वाहून गेले, धोकादायक ठिकाणी प्रवेश निषिद्ध का नाही, असे महत्त्वाचे सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. चेकपोस्ट किंवा सुरक्षा रक्षक कुठे असतात?
तर अतिउत्साही पर्यटकांना आवर घालण्याची यंत्रणा कुठे? धोकादायक स्थळांसंबंधीच्या सूचना फलक स्पष्टपणे दिसेल असा का नाहीये? सोबतच दुर्घटना घडल्यास बचाव यंत्रणा तैनात का नाही? पोलीस यंत्रणेवरचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना का राबवण्यात येत नाहीत? असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
Zee 24 taas.